नमस्कार मैत्रिणींनो, विद्या गनबोटे चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला क्रिस्टल बीडचे ब्रेसलेट कसे बनवायचे हे दाखवणार आहे. ब्रेसलेट बनवण्यासाठी आपल्याला विविध रंगाचे क्रिस्टल बीड्स लागणार आहेत. त्या अजून अनेक प्रकारचे असे मोटिफ मिळतात, ते मोटिफ लागणार आहे. हे डेव्हिल्स I आहे आणि हा दोरा आहे. दोरा म्हणजे इलॅस्टिक असतं, त्या असा मिळतो तो रीळ. आणि सुई, सुई ओपन असते, सुईमध्ये दोरा नसतो ओवायचा, ही अशी ओपन सुई असते, यातनं घालायचा असतो. चला तर मग आपण पाहूया कसं क्रिस्टल बीडचं ब्रेसलेट बनवायचं ते. ब्रेसलेट बनवण्यासाठी मी 2 फूट दोरा कापून घेतलेला आहे, इलॅस्टिक कापून घेतलेला आहे आणि हे इथून असं जी ओपन बाजू आहे ती अशी क्लिपमध्ये अडकवून घेतलेली आहे. आता ही सुई त्या इलॅस्टिकमध्ये अडकवायची आहे आणि आता आपण क्रिस्टल ओवायला सुरुवात करायची आहे. साधारण 20 क्रिस्टल लागतात. जर तुम्हाला लहान हवं असेल तर लहान करू शकता, मोठा हवं असेल तर मोठे करू शकता, 22 पर्यंत करू शकता, 24 पर्यंत करू शकता, तुम्ही तुमच्या मापाप्रमाणे करू शकता. मी आता हे 20 क्रिस्टलचं दाखवणार आहे. हे पहा, इथे मी 10 क्रिस्टल लावून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये डेव्हिल्स I घालायचे. त्याला इथे साईडला होल असतं, या होलमध्ये घालायचे. असं ओढून घ्यायचंय. आता चला आपण पुढचे 10 क्रिस्टल घालूया. हे पहा, मी 20 क्रिस्टल ओवून घेतलेले आहेत, मध्ये डेव्हिल्स I घातलेला आहे. आता ही सुई आहे ही काढून टाकायची आहे आणि ही क्लिप आहे ती पण काढायची आहे. सांभाळून काढायचं, नाही तर दोरा निसटून जातो. हे पहा, आता हे काय करायचं माहिती आहे का, हा जो ओपन दोरा आहे ना त्यातला एक दोरा घालायचा आणि दुसरा दोरा इथे असा बाहेरच ठेवायचा आणि हे ओढून घ्यायचं संपूर्ण असं. हे पहा, आता काय करायचंय, याला आपण इथे गाठ मारून घ्यायची, थोडंसं इलॅस्टिक ओढून घ्यायचं असं आणि इथे गाठ मारून घ्यायची एक 3-4 गाठ मारून घ्यायचे. आणि मग हे जे आहे हे असे गाठ मारून घ्यायचे, आपण नेहमी मारतो तशी गाठ, काही विशेष नाही आहे, सोपं एकदम करायला.
आणि आता हे इलॅस्टिक कट करून घ्यायचं आहे. हे पहा, झालं आपलं ब्रेसलेट तयार करून. आणि हे असं ओढून ही आत गाठ या मण्याच्या आतमध्ये घ्यायची, म्हणजे ती आपल्याला दिसत पण नाही, हाईड करायची. हे पहा, आपलं ब्रेसलेट झालं तयार करून. किती वेळ लागला सांगा बरं. मी तुम्हाला आता दुसरे मोटिफ कसे घालायचे हे शिकवते. हे पहा, मी दुसरं ब्रेसलेट तयार करून घेतलं आहे. याला जंप रिंग म्हणतात. एक जंप रिंग घ्यायचे आणि हे मोटिफ घ्यायचे. आता हे ब्रेसलेटला कसं अटॅच करायचं हे मी तुम्हाला दाखवते. त्या जंप रिंगमधनं हे मोटिफ घालायचं आहे आणि तुम्हाला कुठे अडकवायचं आहे तिथे हे अडकवायचं आहे आणि या पक्कडनी घट्ट करून टाकायचं आहे. झालं आपलं मोटिफ घातलेलं ब्रेसलेट तयार. मैत्रिणींनो, तुम्हाला हे जर ब्रेसलेट आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.